महिला सुरक्षेवर अधिक भर राहील असा मानस नूतन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी व्यक्त केला.
आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आज श्री विठ्ठलाच्या सेवेत मी हजर झालोय असं सांगतानाच सोलापूर जिल्ह्यातील महिला सुरक्षा आणि सायबर क्राईम रोखण्यास प्राधान्य देणार असल्याची माहिती नवे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली.
सोलापूरचा आता कार्यभार घेतलेला आहे. अ, खास करून बेसिक पोलिसिंगवरती भर देणार आहे आणि अ, खास करून महिला सुरक्षा आणि सायबर सुरक्षा अ, वरती आमचं फोकस असणार आहे. आता आगामी इलेक्शन्स आहे, ते लॉ अँड ऑर्डर इश्यूज असतील त्याच्यावरती आम्ही फोकस करणार आहे. हो, नक्की हळूहळू त्याचं अ, काम सुरू अ, होणार आहे. मोस्टली आमचा फोकस क्राईम असतील, अ, काही तर पण पारधी समाजाचे लोक आहे आणि बाकी इतर क्रिमिनल्स आहे, त्यांचं अ, एक प्रिव्हेंटिव्ह आणि एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आम्ही सुरू केले, अ, त्याच्यावरती लक्ष देणार आहे.
सर, प्रशिक्षण कालावधी आपण इथं गेला होता, तर त्याचा काय उपयोग होऊ शकेल?
Thank you. हो, मी प्रोबेशनला होतो इथं, बऱ्यापैकी जिल्हा माहिती आहे आणि त्याचा को मतलब कुठं ना कुठं इन्फॉर्मेशन आणि लाभ पोलिसिंगमध्ये होईल.
सोलापूर जिल्ह्यात यापूर्वी कामाचा अनुभव असल्यानं महिलांची सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर दिसतोय, त्याकडे सर्वाधिक लक्ष राहणार आहे. सायबर क्राईम रोखणं गरजेचं असून त्यावरही फोकस राहील. पारधी समाजातील गुन्ह्याचं प्रमाण कमी करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माझा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.